महाराष्ट्रात कंपनी उघडी ठेवायची असेल तर मराठी माणसाला नोकरी द्यावीच लागेल गुजराती कंपनीला महाराष्ट्राबाबत आकस असेल तर गाशा गुंडाळा अशा शब्दात उद्धव ठाकरेंनी थेट इशारा दिलाय काही दिवसांआधीच मुंबईतल्या नोकरीसाठी मराठी माणूस नको ही सुरतच्या एका एच आरची पोस्ट व्हायरल झाली होती मुंबईतल्या नोकरीमध्ये मराठी माणूस नको या आशयाची ती जाहिरात होती त्यावरूनच उद्धव ठाकरेंनी आता थेट या कंपन्यांचं शटर बंद करू असा इशारा दिला दोन दिवसापूर्वी मुंबईच्या वृत्तपत्र जाहीर झाली ऑनलाईन मराठी माणसांना प्रवेश नाही मी त्यांना सांगतोय सगळ्या गुजराती माणसांबद्दल माझ्या मनात आकस नाही इकडे सुद्धा काही आले असतील पण खास करून या मानसिकतेचे जे जे लोक आहेत त्यांना सांगतोय महाराष्ट्रामध्ये जर तुमची कंपनी उघडी ठेवायची असेल तर मराठी माणसाला नोकरी द्यावी लागेल नाही तर तुमचं सुद्धा शटर आम्ही बंद केल्याशिवाय राहणार नाही घरा काशा गुंडाळून निघून जा